नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून मोठ्या प्रमाणात झालेलं जातीय ध्रुवीकरण, भाजपाच्या पंकजा मुंडे विरुद्ध शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे अशी झालेली लढत, यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघाकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. दरम्यान बीडमधील मतदान प्रक्रिया आटोपल्यानंतर बजरंग सोनवणे यांनी गंभीर आरोप केला आहे. बीडमधील काही मतदान केंद्रांवर मोठ्या प्रमाणात बोगस मतदान झालं असून या मतदान केंद्रांवर फेरमतदान घेण्यात यावे अशी मागणी बजरंग सोनवणे यांनी केली आहे. दरम्यान पंकजा मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवत असलेले शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी बीडमधील काही मतदान केंद्रावर फेरमतदान घेण्याची मागणी केली आहे. बीडमधील काही मतदान केंद्रांवर बोगस मतदान झाल्याची तक्रार देखील बजरंग सोनवणे यांनी मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केली आहे. परळी, केज, पाटोदा, आष्टी आणि धारूरमध्ये फेरमतदान घेण्यात यावं अशी मागणी बजरंग सोनवणे यांनी केली आहे. धर्मपुरी गावामध्ये काही मतदारांना मतदानापासून वंचित ठेवण्यात आल्याचा आरोपही सोनवणे यांनी केला आहे. दरम्यान भाजपाने बीडमधून पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिल्यानंतर अजित पवार गटात असलेल्या बजरंग सोनवणे यांनी शरद पवार गटात जात उमेदवारी मिळवली होती. तत्पूर्वी दोन हजार एकोणीसमध्ये बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांच्या भगिनी प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांचा पराभव झाला होता. दरम्यान यावेळी बीडमध्ये जातीय ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात झालं आहे. त्यामुळे येथील निकालाबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे.